एका सकाळी तुम्ही उठतात, वॉशरूमला जातात आणि बघतात तर काय, अंगावरती रक्ताचा डाग पडलेला आहे आणि मग लगेच मनात भीती सुरुवात होऊन जाते, माझा गर्भ पडणार तर नाही, माझा बाळ टिकेल का नाही टिकेल. जर तुम्हाला असं वाटत असेल किंवा तुमच्या ओळखीमध्ये कोणाला असं जर झालेलं असेल तर असे वाटणारे तुम्ही एकटे नाही आहे. हे फार कॉमन आहे. सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये रक्तस्राव होणं पाहिजे तितकं भीतीदायक आहे, तेवढंच ते चिंतेचं कारणही आहे. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण हा विचार करणार आहोत, जर असा रक्तस्राव झाला तर आपल्याला काय करायचं, डॉक्टरांकडे कधी जायचं आणि ह्या भीतीपासून मुक्त कसं राहायचं. मला आजही आठवतं, प्रिया सकाळी सकाळी OPDमध्ये आलेली, ती रडत होती, ती घाबरलेली होती. प्रिया माझी जुनी पेशंट, उपचारानंतर तिला गर्भ राहिलेला, 8 आठवडे झालेले होते आणि रक्तस्राव झाल्यामुळे ती रडत होती. डॉक्टर साहेब, माझं बाळ खराब तर होणार नाही ना? मी तिला सांत्वन दिलं आणि सांगितलं आपण सोनोग्राफी करून बघूया. सोनोग्राफी केल्यानंतर बाळाचे ठोके ऐकलेत आणि मग मी तिला सांगितलं का हे ब्लिडिंग जे झालेलं आहे ते इम्प्लांटेशन ब्लिडिंगमुळे झालेलं आहे. प्रिया म्हणाली, डॉक्टर साहेब, जर मला हे पहिले माहीत असतं तर मी एवढी घाबरली नसती. मी तिला म्हटलं, बेटा, त्यासाठीच मी हा व्हिडिओ तयार करत आहे. असे बरेचसे पेशंट असतात ज्यांना सुरुवातीला असं ब्लिडिंग होतं आणि ते घाबरून जातात. गर्भावस्थेच्या सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये रक्तस्राव होणं हे फार कॉमन आहे. याचे वेगळे वेगळे कारणं असतात. त्यामध्ये एक महत्त्वाचं आहे इम्प्लांटेशन ब्लिडिंग. जेव्हा फर्टिलाइज ओव्हम गर्भपिशवीमध्ये येतो आणि चिपकतो त्यावेळेस थोडाफार रक्तस्राव होतो. हा फार कॉमन आहे आणि याच्यामुळे गर्भाला काहीही धोका नसतो. याच्या पलीकडे एक असतं गर्भाशयामध्ये जे बदलाव होत असतात, गर्भाशयाची साईज वाढत असतो, त्यामुळे ब्लड फ्लो जास्त होत असतो, त्यामध्ये सुद्धा थोडाफार रक्तस्राव होतो. पण हेही कॉमन आहे आणि याच्यामुळे गर्भाला काही धोका नसतो. जो गर्भ आहे आणि वर याच्यामध्ये जी वॉल असते इथं थोडंफार कधीतरी रक्त जमा होऊन जातं, त्याला म्हणतात सबकोरिओनिक हिमॅटोमा. जर ते थोड्या प्रमाणात असेल आणि उपचार जर वेळेवर केलं तर याच्यामुळे गर्भाला काही त्रास होत नाही. दुसरं अजून एक असतो किंवा थ्रेटन्ड अबोर्शन. यामध्ये पिशवीचं तोंड थोडं उघडायला सुरुवात होऊन जाते आणि रक्तस्राव थोडा जास्त प्रमाणात असतो, परंतु वेळेत जर दवाखान्यात गेलेत तर इथंसुद्धा उपचार केल्यानंतर गर्भ वाचवता येतो. आणि अजून एक प्रकार असतो एक्टोपिक प्रेग्नन्सी. त्यामध्ये गर्भ हा गर्भपिशवीत नसतो पण गर्भपिशवीच्या बाहेर नडीमध्ये असतो. अशामध्ये सुद्धा सुरुवातीला थोडाफार रक्तस्राव होतो आणि हे जर असेल तर याच्यामध्ये पोट दुखणं, अंगावरती ब्लिडिंग जास्त होणं हे भरपूर जास्त प्रमाणात असतं. कधीतरी ट्यूबमधली नडी जर ट्यूबमधला गर्भ जर बाहेर निघाला तर पेशंटला चक्कर येणं, बेशुद्ध होणं असे लक्षणं येऊ शकतात. जर पोट दुखत असेल, भरपूर जास्त प्रमाणामध्ये ब्लिडिंग होत असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला नक्कीच डॉक्टरांकडे इमर्जन्सीमध्ये जावं लागतं. जर तुम्हाला अशी लक्षणे दिसले असतील तर कृपया करून तुम्ही कमेंट्समध्ये जाऊन सांगा. तुम्ही जर शेअर केलं तर अशा बऱ्याचशा महिला आहेत त्यांची भीती कमी होऊ शकते. आणि ह्या पद्धतीचे काही माहिती हवी असल्यास किंवा दुसऱ्या काही भीती असल्यास तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असे काही विषय असतील ज्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट्समध्ये जाऊन तुम्ही त्या विषयाबद्दल टाईप करा, आम्ही पुढचा व्हिडिओ त्यावर बनवू. Thank you, thank you very much.